मी तुझ्यासाठी पाटी आणली, ही घे पाटी आणि जा शाळेला.
हो बाबा, जातो मी शाळेला. मला खूप शिकायचे आहे, मोठे व्हायचे आहे.
गुरुजी गुरुजी, बाटली जपली शाळा, मांगाच्या मुलाने माठातील पाणी पिले. बोला बोला तर त्याला.
सांगा गुरुजी.
ओ मांगाचा पोरा, तुझी हिंमत कशी झाली?
गुरुजी, मी नवीन नवीन असं नाही करणार. माफ करा गुरुजी, माफ करा.
काय झाले बाळा, का रडत आहे तू? कुणी मारले तुला?
आई, मला गुरुजींनी मारले.
तू काही खोड्याच काढल्या का?
नाही आई, मी खोड्या नाही काढल्या. उद्यापासून मी शाळेला नाही जाणार. आपल्या लोकांसाठी शिक्षण नाही.
दुष्काळ पडलेला आहे, आपल्या हाताला काम नाही, तर आपल्याला पोट भरण्यासाठी मुंबईत कामाला जावं लागेल. तुम्ही तयार आहेत ना?
हो बाबा, आम्ही तयार आहात.
चला मग.
देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही, सांग कुठं ठेवू माथा कळनाच काही. देवा कुठं शोधू तुला मला सांगना, प्रेम केलं एवढाच माझा रे गुन्हा. देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी, देवा काळजाची हाक.
ज्ञानदेवा, ज्ञानदेवा.
कोण आहे बाहेर?
ज्ञानदेवा, मी आहे अण्णा, अण्णा भाऊराव, अण्णा भाऊरावसाठी.
अरे अण्णा, ये मधी. केव्हा आलास मुंबईला?
दहा दिवस झाले. ज्ञानदेवा, मला शिकायचे आहे. या जगात मी अडाणी कसा जगू?
काळजी करू नको, मी तुला मी तुला गणितचे पुस्तक देतो, त्यातून तू अक्षर अक्षरे ओळख करून घे. माझे काही ग्रंथ आहेत, मी जे जेव्हा वाचतो तेव्हा तू ऐक.
धन्यवाद ज्ञानदेवा. अ आ ई उ ऊ ए ऐ ओ औ अं अहा. अरे वा, मी तर चांगले.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. हे ओटी बांधा रंग गव्हाळा कोर चंद्राची, उदात्त गुणाची मोठ्या मनाची, सीताची माझी रामाची. हसून बोलायची, मंद चालायची, सुगंध केतकी, सतेज कांती घडी होती सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची. रे माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.